नमस्कार, मी Pramod Puri आपले शासकीय कर्मचारी सेवार्थमध्ये स्वागत करीत आहे. हा व्हिडिओ बरेच दिवसानंतर टाकण्यात आलेला आहे. आतापर्यंत जे काही माहिती सांगितलेली आहे तीच पुन्हा पुन्हा होत असल्यामुळे विनाकारण व्हिडिओ टाकले नाही आहे. परंतु आता हा एक नवीन विषय असल्यामुळे आपण जे ई कुबेरबाबतची माहिती आहे तर त्यातला हा पार्ट 1 आहे. यामध्ये फक्त बिल जनरेट झाल्यानंतर ई कुबेरची कशी एंट्री करायची आणि कोषागारात बिल कसे सादर करावे एवढंच आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या पार्टमध्ये जेव्हा कोषागारामधून बिल पास होईल तेव्हा ई कुबेरची काय प्रोसेस आहे हे दुसऱ्या पार्टमध्ये. तर आपण सर्वप्रथम सेवार्थमध्ये जाऊया. सेवार्थमध्ये आल्यानंतर आपल्याला असिस्टंट लॉग इनमध्ये हे करायचं आहे. जेव्हा आपलं बिल पूर्ण तयार होईल त्यानंतर आपण काय करायचं, पेरोलमध्ये यायचं आणि पेरोलमध्ये आल्यानं pay bill generate oblique views याच्यामध्ये जायचं आणि याच्यामध्ये चेंज स्टेटमेंट अँड पे डिटेल्समध्ये जायचं. या ठिकाणी आपल्याला असे आपले बिल ग्रुप दिसेल. तर जो बिल ग्रुपला आपल्याला ई कुबेरसाठी आपल्याला प्रोसेस करायची आहे तर याच्या आधी आपल्याला forward pay bill to BEAMS या ठिकाणी जायचं आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, फॉरवर्ड टू BEAMS करायचं आहे सुरुवातीला, जे आपण केलं नव्हतं. आता हे करायचं काय विचारते, त्याला ओके करायचं, कन्फर्म करायचं. म्हणजे काय होईल, आपलं हे bds तयार होऊन जाईल. म्हणजे सुरुवातीला आपल्याला जे काही असेल ते bds तयार करायचं आहे. आता bds तयार झाल्यानंतर मग पुढील प्रोसेस येते. हा मेसेज येते, ओके करून टाकायचा. आता या ठिकाणी आल्यानंतर बघा आता काय झालं, या ठिकाणी आपल्याला ऑथरायझेशन नंबर आणि डाउनलोड ई कुबेर जॉन्स फाईल या दोन प्रकारच्या असे आलेले आहे, बरोबर आहे. तर ह्या दोन फाईली आपल्याकडे आता सध्या अवेलेबल आहे. सुरुवातीला एकच यायची, ठीक आहे. एका बिलाला ग्रँट कॅरी फॉरवर्ड केली नव्हती त्याच्यामुळे सेकंडला रिजेक्शन आलेलं आहे. पहिलं बिल आपलं झालेलं आहे. तर याप्रमाणे आपण याला ओके केलं. आता हे जे पहिले बिल आहे तर या बिलाला आपल्याला हे जे ऑथरायझेशन नंबर आणि ई कुबेर जॉन्स फाईल आहे तर ह्या फाईलला आपण जेव्हा क्लिक करू तर ते काय होईल, बाय डिफॉल्ट डाउनलोड्समध्ये ते फाईल डाउनलोड होईल. आपलं डाउनलोड कंप्लीट झालेलं आहे. आता ही जर फाईल आपण ओपन करून बघितली तर हे कसं आहे, ही फाईल एक फक्त प्रोग्रॅमिंग आहे, त्याच्यामुळे आपल्याला ह्याच्यामध्ये हे समजणार नाही काय आहे. तर हे जेव्हा कन्वर्ट केलं जाईल त्याच्यात डिटेल्स राहते, जशी इन्कम टॅक्सची जशी फाईल असते तशीच ही फाईल आहे. तर यामध्ये आपल्याला काही इथे होणार नाही.
आता आपला जो ऑथरायझेशन नंबर जो मिळाला आहे, त्या ऑथरायझेशन नंबरला आपल्याला या ठिकाणी क्लिक पण करता येते, आपलं सॉरी कॉपी पण करता येईल किंवा लिहून घेता येईल. तर आता काय करायचं, कॉपी करताना उजवीकडून डावीकडे कॉपी करता आणायचं, म्हणजे ते कॉपी होऊन जाईल. प्राधिकार पत्र क्रमांक हा जो आहे तो हा, याची आपण प्रिंट घेऊन घेऊ सुरुवातीला, म्हणजे आपलं बिलामधली प्रोसेस पूर्ण झालेली आहे. फक्त आता ट्रेझरी आणि आपलं ऑनलाईन जे प्रोसेस आहे तेच बाकी आहे. आता इथून ऑथरायझेशन नंबर कॉपी केला किंवा आपण याच्यामधून पण करता येईल आपल्याला, जे स्लिप निघाल ऑथरायझेशन नंबर निघाल तिथून पण करता येईल. दोन्ही ठिकाण कुठूनही कॉपी करायची, म्हणजे आपल्याला लिहायचा त्रास वाचेल आणि आपला हे नाही होणार. आता मग काय करायचं, आपण बीम्समध्ये यायचं आणि बीम्समध्ये आल्यानंतर बीम्समध्ये DDO लॉगिननी लॉग इन करायचं. DDO log in झाल्यानंतर आता DDO log in झाल्यानंतर आपल्याला यायचं आहे मेंटेनन्समध्ये. आणि या ठिकाणी असं जर अंडू दिसत असेल तर ते बिल चेक करायचं आणि डिलीट करायचं, म्हणजे मग काय होईल तुम्हाला ते हे होईल. हां, आता आपण काय मेंटेनन्समध्ये आलो. मेंटेनन्समध्ये आल्यानंतर E-Kuber bulk payment इथंच यायचं आहे फक्त आपल्याला. आणि या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला फायनान्शियल इयर घ्यायचा आहे 24-25 आणि ऑथरायझेशन नंबर, म्हणजे आपल्याकडे ऑथरायझेशन नंबर तिथून कॉपी केलेला इथं पेस्ट झालेला आहे, त्याच्यामुळे काही प्रश्न नाही. आणि टोटल नंबर्स ऑफ बेनिफिट, तर या ठिकाणी काय करायचं, आपल्याकडे जर 15 कर्मचारी असेल तर 15 + 1 असे 16 टाकायचे. म्हणजे काय होते, आपलं जे अदर डिडक्शन आहे जे आपण सोसायटीला देतो किंवा अदर ठिकाणी देतो किंवा CM fund असेल जे काय असेल, तर या ठिकाणी जी अमाऊंट DDOच्या खात्यामध्ये येते तर त्याच्यामुळे आपल्याला बेनिफिशियल एक वाढवावं लागते, म्हणजे टोटल कर्मचारी प्लस 1 DDO असं आपल्याला घ्यायचे. म्हणजे आपल्याकडे 5 लोक असेल तिथं 6 घ्यायचे आणि 6 असेल तर 7 घ्यायचे. आणि नेट अमाऊंट जी आहे तर ती कोणती घ्यायची, तर नेट अमाऊंट इथे पण आपल्याला हे नेट अमाऊंट जे देयकाची निव्वळ रक्कम जी आहे ही, आणि इथून कॉपी करायची <coughs> उजवीकडून डावीकडे कॉपी करायची, म्हणजे आपला अमाऊंट चुकणार नाही आणि नाहीतर ते मॅचेस होणार नाही, तो आपल्याला मेसेज देईल. पुन्हा आपण बीम्समध्ये आलो फायनलमध्ये आणि टोटल नेट अमाऊंट इथे आपण पेस्ट केली. आणि आता इथे आपल्याला अपलोड फाईल करायची आहे सिलेक्ट. तर आता ही सिलेक्ट जी फाईल आहे ते आपल्या डाउनलोड्समध्ये आलेली आहे आणि ते पण ऑथरायझेशन नंबरनेच सेव्ह होते, त्याच्यामुळे आपल्याला कन्फ्यूज व्हायचं काही गरज नाही कोणती फाईल आहे. तर ऑथरायझेशन नंबर जो होता आपला याचा शेवटचा 124, तर 124 याला आपण काय करू, अपलोड म्हणजे याला आपण ओपन करू.
ओपन केले का ही फाईल इथे येऊन जाईल आणि याला सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर आपल्याला हे डिटेल्स दिसतात, हे जे चेक करून घ्यायचं. आणि इथपर्यंत आता आपण जे काही प्रोसेस केलेली आहे हे पूर्ण झालेली आहे. म्हणजे आता आपलं बिल ट्रेझरीमध्ये टाकण्याकरता तयार आहे. आणि याबाबतची sevaarth प्रणालीवाल्यांनीच एक PPT तयार केली आहे, फार सुंदर आहे. त्यामधून जर आपण पाहून घेतलं तर आपल्या सर्व लक्षात येईल. आता पुन्हा आपण काय करू, पे जनरेटर याच्यामध्ये येऊ, पुन्हा एकदा बघायला रिफ्रेश करू. या ठिकाणी आपल्याला दोन ही प्रोसेस आपल्याला इथं दिसली आहे. म्हणजे आपण पहिले फॉरवर्ड टू BEAMS करत होतो, त्यानंतर फक्त एकच आपल्याला टॅब ओपन झालेला आहे, हे फाईल डाउनलोड्स करणे आणि बीम्समध्ये जाऊन फायनलमध्ये आपल्याला हे फाईल जी आहे ते अपलोड करणे आणि इथला जो डाटा आहे तो टाकणे, एवढंच आपल्याला करायचं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला एवढंच बघायचं आहे, बाकी आपल्याला काही करायचं नाही आहे. आता हे बिल ट्रेझरीत टाकू आणि ट्रेझरीमधून जेव्हा बिल पास होईल तर त्याच्यानंतरची काय प्रोसेस आहे ते हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. या ठिकाणी हा व्हिडिओ संपवतो. नमस्कार, धन्यवाद.